नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असते. नवरात्रीत प्रत्येक दिवस शुभ मानला गेला आहे. तर नवरात्रीत जमेल त्या दिवशी किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणे सर्वात श्रेष्ठ ठरते. सर्वात आधी बघूया की कोणत्या वयाची कन्या पूजल्याने काय फळ मिळतं ते. कन्यापूजनासाठी दोन ते दहा वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. दोन वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजा केल्याने दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुखसमृद्धी नांदते. चार वर्षाच्या कल्याणीची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. रोहिणी रूप असलेली पाच वर्षाची कन्येला पूजल्याने आजारांपासून मुक्ती मिळते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्त होतो. तर सात वर्षाची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर प्रदान करणारी असते. शांभवी रूपात आठ वर्षाच्या कन्येची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची कन्या दुर्गादेवीचं रूप असून शत्रूंचा नाश करते. सुभद्रा रूपात दहा वर्षाची कन्या पूजल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आता बघूया की कन्यापूजना दिवशी काय करावे. कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचं रूप मानून त्यांची मनोभावे स्वागत करावे. पाय धुवून त्यावर कुंकुवाने स्वास्तिक काढावे. स्वच्छ आसनावर बसवावे. कपाळावर कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडाधोडाचे जेवण करावे किंवा प्रसाद म्हणून खीरपुरी, शिरा असा प्रसाद करू शकतात. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यावी. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे पूजन करावे. जमत नसल्यास एक कुमारिकेचे केले तरी फळ प्राप्त होते. किती कन्या पूजल्याचे काय फळ मिळते ते आपण जाणून घेऊया. एका कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्ती होते. तसेच दोन कुमारिकेंचे पूजन केल्यास मोक्षप्राप्ती होते. तीन कुमारिका पूजल्यास अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांची पूजा केली जाते. विद्याप्राप्तीसाठी पाच तर षटकर्मसिद्धीसाठी सहा कुमारिकांची पूजा केली जाते. सात कुमारिका पूजल्याने राज्यप्राप्ती तर संपत्ती प्राप्तीसाठी आठ कुमारिका पूजल्या जातात. नऊ कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. कन्यापूजनात भैरव म्हणून एका मुलाला अर्थात मुंज झालेल्या मुलाला बोलवावे. कुमारिका पूजनाची कथा. श्रीधर पंडित नावाचा देवीचा मोठा भक्त होता. एकदा नवरात्रात त्याने कुमारिकांना आमंत्रित केले. तेव्हाच भक्ताची परीक्षा घेण्यासाठी वैष्णोदेवी या कन्यामध्ये येऊन बसली. सर्व कुमारिका काही वेळाने आपापल्या घरी निघून गेल्या, मात्र देवी तेथेच बसून राहिली. देवीने श्रीधर पंडिताला सांगितले की भंडाऱ्याचे आयोजन करून गावाला बोलवावे. या भंडाऱ्यात भैरवनाथ आला आणि देवीने अंत करून त्याचा उद्धार केला. अशी एक कथा पुराणात असल्याचे सांगितले जाते.
नवमीच्या दिवशी कन्यापूजनापूर्वी घर स्वच्छ करून घ्यावे, कारण घरात येणाऱ्या कन्या या देवीचे रूप मानले जातात. कन्यापूजनात नऊ कन्या पूजणे महत्त्वाचे असते, मात्र हे शक्य नसेल तर कमीत कमी दोन कन्यांना भोजन जरूर द्या. कन्यापूजन करताना त्यांचे पाय दूध किंवा पाण्याने आपल्या हाताने साफ करा, कारण त्यांना देवीचे रूप त्या दिवशी प्राप्त झालेले असते. त्यानंतर त्यांना स्वच्छ ठिकाणी बसण्यास सांगावे. कन्यांना खीर, पुरी, हलवा, चणे तुम्ही खाण्यास देऊ शकता. तसेच त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकत त्यांना फुलं आणि हळदी कुंकू लावा. शास्त्रानुसार मुलीचा जन्म होऊन एक वर्ष झाल्यास तिला कुमारिका म्हणून संबोधले जाते, तर ती दोन वर्षाची झाल्यास तिला कुमारी, तीन वर्षाची असल्यास त्रिमूर्ती, चार वर्षाची असल्यास कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची कालिका, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणून मानले जाते. आता त्यांना दान देताना लाल रंगाची ओढणी, फळं, रुमाल, कपडे या स्वरूपात भेट दिल्यानंतर त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. असे म्हटले जाते की पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यास नवरात्रोत्सवाचे व्रत पूर्ण होते आणि त्याचे फळही मिळते. कन्यापूजा केल्याने सर्व देवींचा आशीर्वाद आणि कृपा मिळते. कन्यापूजनामध्ये कुमारिकांना दानात रुमाल, लाल वस्त्र, फळं, खेळणी यासारख्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. यानंतर कुमारिकांचे आशीर्वाद घ्यावेत. असे केल्याने देवीची कृपा आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात. कुमारिका पूजनामध्ये तीन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींचीच पूजा करावी. त्यापेक्षा कमी किंवा जास्त वयाच्या मुलींची पूजा वर्ज्य सांगण्यात आली आहे. सामर्थ्यानुसार नऊ दिवस किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी मुलींना जेवणाचे आमंत्रण द्यावे. मुलींना आसनावर बसून ओम कौमार्य नमः मंत्राचा उच्चार करीत त्यांची पूजा करावी. त्यानंतर मुलींना जेवायला वाढावे. जेवणामध्ये गोड पदार्थ अवश्य असावे.
तर अशा प्रकारे अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करायचं आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.